नमस्कार, मी लोचना, लोचना रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कढी कशी बनवायची ते बघणार आहोत. काहींच्या तक्रार असतात की आमच्या कढीत गाठी खूप होतात, आमची कढी फुटते, तर त्यासाठी काय करावं ते आज आपण बघणार आहे. चला तर मग बघूया. सगळ्यात पहिले मिरची वाटून घेऊ. इथे मी तीन मिरच्या मीडियम आकारात कापून घेतल्या आहे. एक चमचा जिरे, फ्रेश असा कढीपत्ता. आता हे आपल्याला जाडसर असं दळून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक नाही दळायचं. मी आज घरच्या घरी तूप बनवलं, त्याचं जे ताक तयार झालंय ते फ्रेश ताक मी इथे वापरते. घरी तूप कसं काढायचं त्याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, आय बटनवर क्लिक करून तुम्ही तो पाहू शकता. जाडसर दळलेलं वाटण मी आता ताकात टाकून घेते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात मी हे सर्व डाळी मिक्स करून घरीच वडे बनवले ते घेते. हे ऑप्शनल आहे. एक मोठा चमचा बेसन पीठ घेतले, यांची पेस्ट तयार करून घेऊया. ही पेस्ट आता आपण ताकात टाकायची. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. जर जास्त घट्ट वाटत असेल तर यात थोडे पाणी घालायचे, जास्त पाणी नाही घालायचे, नाहीतर आपली कढी घट्ट नाही होणार. आता ह्यात वन टीस्पून हळद टाकायची, चवीनुसार मीठ घालून या मिश्रणाला चांगलं मिक्स करायचं. आता ह्याला आपण एक तडका देऊया. एका स्टीलच्या कढईत मी बटर घालते, नसल्यास तुम्ही तेल किंवा तूपही वापरू शकता, पण बटरचा फ्लेवर खूप छान उतरतो म्हणून मी बटर वापरते. यात थोडा कढीपत्ता टाकून घ्यायचा, अर्धा चमचा हळद आणि आपण जे कढीचं साहित्य तयार करून घेतलंय ते यात घालूया.
याला उकळी येऊ द्यायची. मस्त अशी कढी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता आपली कढी फुटली नाहीये आणि त्यात गाठी पण नाहीये. आता एका साईडला आपण तडका देण्यासाठी मी छोटी कढईचा यूज करते. यात आपण चार चमचे तेल घालतोय. तेल गरम झालं की त्यात एक चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग टाकून बनवलेल्या कढीवर टाकून तडका देऊन घेतलाय. कढीला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. मस्त अशी कढी तयार झाली आहे. ही कढी तुम्ही पोळी किंवा भातासोबत खाऊ शकता. आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि लोचनाज रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.